श्री गणपती स्तोत्र नमन हे माझे गौरी विनायका, भक्तीने स्मरतो नित्य, आयु साधते प्रथम नाव वक्रतुंड, तुंड दुसरे ते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गज ते पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते, नावते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या मनेनर नसे त्याला प्रभो सिद्धी दे विद्यार्था मिळे विद्या धनार्थाला मिळे धन पुत्रार्थाला मिळे पुत्र मोक्षार्थाला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मानसात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धीन संशय नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवदिले, श्री गणपती स्तोत्र संपूर्ण